आज आपल्या जिंतूर शहरामध्ये देशाचे परम यशस्वी प्रधानमंत्री माननीय आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त जो सेवा पंधरवड्याचं आयोजन आहे, त्याचं औचित्य साधून उदयगिरी लॉन्स धर्मदाय ट्रस्ट आणि स्वर्गीय अयोध्याबाई रामनारायणजी तोष्णीवाल चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने नमो नेत्र संजीवनी स्वास्थ्य शिबिराचं आयोजन आज या ठिकाणी होत आहे. आणि खरंच मला आनंद वाटतो की आपल्या जिंतूर शहरामध्ये आमचे परमस्नेही आदरणीय ब्रिजभाऊ तोष्णीवाल यांच्या पुढाकाराने दरवर्षी पानपोई असो, नेत्र शिबिर असो, अपंग व्यक्तींचं शिबिर असो, सातत्यपूर्ण कार्यक्रम होतात. परंतु आज या ठिकाणी हे सांगावंसं वाटतं की मन की बात जे करतात, देशाची जी गोष्ट करतात आणि केवळ मन की नाही तर दीन दुर्बळ लोकांच्या मनातली गोष्ट जे जाणतात ते आपल्या देशाचे परमयशस्वी प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी आहे. आणि म्हणून त्यांच्याच वाढदिवसाचं औचित्य साधून या इतक्या दीन दुर्बल लोकांची सेवा करण्याचं आणि केवळ जिंतूर नाही तर संपूर्ण भारत देशात हा सेवा पंधरवाडा जो आहे चालू आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी एकच सांगेल की या देशाचे पंतप्रधान यांना जीवेत शरदशतम भवतु मंगलम जन्मदिनम, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि आलेले दीन दुर्बळ लोक यांना जेव्हा नेत्र परत प्राप्त होईल, त्यांचं ऑपरेशन झाल्यावर, तर तेही त्यांना आशीर्वाद देतील आणि ते दीर्घायू हो, हीच या ठिकाणी मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि खूप सुंदर उपक्रम या ठिकाणी आयोजित केल्याबद्दल आयोजकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय गोमाता.
नमो नेत्र तपासणी आणि उपचार शिबिर जे स्वर्गीय तोष्णीवाल यांच्या विद्यमान आणि उदयगिरी जे ट्रस्ट आहे त्यांच्या संयुक्त विद्यमान जे आज या ठिकाणी करण्यात आलं. तर म्हणजे हा जो सेवा सप्ताह पंधरवाडा आपल्या जे आपण राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता आपण ज्यांना म्हणतो, असे आपले भारताचे कर्तबगार पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हा पूर्ण सेवा पंधरवडा पूर्ण भारतभर या ठिकाणी सुरू आहे. आणि खरी जी गरज सर्वसामान्यांना जी अडचण, ज्या आरोग्याच्या अडचणी तर सर्वांनाच आहेत, पण आरोग्य धनसंपदा आपण जे म्हणतो तर सर्वसामान्य काही गरीब जे त्यांना हे आरोग्याच्या समस्या, आर्थिक जे काही त्यांना उणीव भासायची, जी मदत कुठं कमी पडायची, ती मदत आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी 2014ला ज्यावेळेस पंतप्रधान झाले, मग आयुष्यमान भारत योजना असेल, महाराष्ट्र सरकारने महात्मा फुले आरोग्य योजना असेल, च्या माध्यमातून मोदी साहेबांनी 5 लाख रुपये त्यावेळेस ते 2014 पासून या योजनेमध्ये जे जे ऑपरेशन असतील, काही विविध आजार असतील, याच्यावर त्या ठिकाणी मदतीचा हात आणि सहकार्य देण्यासाठी मोदी साहेबांनी ही योजना सुरू केली. आणि तसंच केंद्र सरकारचे 5 लाख आणि महाराष्ट्र शासनाने सुद्धा आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा त्या 5 लाखासोबत महाराष्ट्र सरकारचे 5 लाख अशी मदत, मग आपण विविध मुख्यमंत्री सहायता निधी असो, विविध माध्यमातून हे जे सर्वसामान्य जे रुग्ण आहेत त्यांना मदत व्हावी, त्यांना ऑपरेशनचा मोठा खर्च जो विचारात राहायचे की एवढा मोठा ऑपरेशन आपण कसं करायचं, त्या शासनाच्या केंद्र आणि राज्य सरकारच्या मोदी आणि मोदीजींच्या आणि फडणवीस साहेबांच्या सरकारच्या माध्यमातून हे ऑपरेशन त्यांना सुविधा मिळत आहेत. कालच्या महिन्यामध्येच महाराष्ट्र शासनाचे कर्तबगार मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी निर्णय घेतला की जे यकृत, जे फुफ्फुस प्रत्यारोपणच्या ज्या क्रियाला, शस्त्रक्रियेला जे काही 15 ते 20 लाख रुपये लागायचे, त्या ठिकाणी सुद्धा ती 15 ते 20 लाखाची ऑपरेशनची तरतूद, मदत महाराष्ट्र शासन या ठिकाणी करणार आहे. मग हा सप्ताह जो आहे पंधरवडा, ह्या पंधरवडा आज या ठिकाणी धर्मदायचे सहाय्यक आयुक्त जे परभणीचे हे सुद्धा आलेले आहेत. उदयगिरी जे लॉन्च जे आपण जे म्हणतो जे ट्रस्ट आहे उदयगिरीचे, ते सुद्धा डॉक्टर मंडळीत आलेले आहे. आणि मला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा वाटतो की आदरणीय ब्रिजभाऊ तोष्णीवालजी यांनी हा उपक्रम या महिन्यामध्ये दुसऱ्यांदा घेतला. त्यांचा दरवर्षीचा उपक्रम तर तो असतोच. जे गेल्या महिन्या, या महिन्यातच त्यांनी 250, 275 पेशंटची तपासणी केली, त्याच्यातले 150-200 पेशंटचे ऑपरेशन सुद्धा त्यांनी या ठिकाणी केलेत. पण आपल्या सेवा पंधरवडा जो नमो नेत्र शिबिराच्या माध्यमातून त्यांना ज्यावेळेस कळालं, त्यांनी आता हा डबल उपक्रम घेतला. आणि या ठिकाणी आवर्जून उल्लेख असा वाटतो की या 15 ते 20 वर्षापासून आदरणीय ब्रिजभाऊ हे सामाजिक उपक्रम जिंतूर शहरात, तालुक्यात हे राबवत असतात. त्यामुळे त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून कौतुक करावं वाटतं. आणि सर्व ज्या डॉक्टर टीम, जे आपले धर्मदायचे जे अधिकारी आणि सर्वच या ठिकाणी त्यांनी आपल्याला वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
नमो नेत्रालय आज आयोजन करण्यात आलेलं होतं. यात अनेक लाभार्थ्यांनी सहभाग नोंदविला आणि त्यांची डोळे तपासणी करून ज्या पण गरजावंतांना पुढील उपचारासाठी उदयगिरी लायन्स या ठिकाणी त्यांचा संपूर्ण खर्च या ट्रस्टच्या वतीने करण्यात येणार असल्याची माहिती ब्रिजगोपाल तोष्णीवाल यांच्या वतीने देण्यात आली. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.